तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण आपण वेगवेगळे महागाचे औषधं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं आपल्या पिकावरती आणून तिथं फवारणी करत असतो. शेतकरी मित्रांनो, नेमकं औषधाचे किती प्रकार असतात, कोणता प्रकार आपल्या पिकासाठी तिथं फायदेशीर ठरू शकतो आणि ते का ठरू शकतो, अतिशय थोडक्यात महत्त्वाची माहिती मी इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही इथं पाहू शकता, इथं पहा, इथं लिहिलेलं आहे सिस्टमॅटिक फंजीसाईड, इथं पहा, इथं लिहिलेलं आहे सिस्ट contact fungicide, इथं पहा, इथं लिहिलेलं आहे सिस्टमॅटिक आणि contact fungicide. मित्रांनो, हे औषधाच्या प्रत्येक पॉकेटवरती लिहिलेलं असतं. आता हे बुरशीनाशक आहेत, कीटकनाशकावरती सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीची माहिती तिथं लिहिलेली आपल्याला पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय थोडक्यात सांगतो हे जे काय प्रकार आहे बाबा आणि आपण याचा विचार करणं का गरजेचं आहे. मित्रांनो, जर औषधाच्या प्रकारांचा जर विचार केला तर आपल्याला एकतर म्हणजे कॉन्टॅक्ट म्हणजे संपर्कजन्य औषधं तिथं पाहायला मिळतात, त्याच्यासोबत सिस्टमॅटिक औषधं म्हणजे आंतरप्रवाही औषधं आपल्याला तिथं पाहायला मिळतात. संपर्कजन्य प्लस कॉन्टॅक्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो आंतरप्रवाही पण आणि संपर्कजन्य पण असे दुहेरीरित्या काम करणारे आपल्याला औषधं तिथं पाहायला मिळत असतात. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो ट्रान्सलेमिनार ॲक्शन म्हणजे कवच कवकनाशी आपण ज्याला म्हणू शकतो, त्याच्यासोबतच गॅस पॉयझन असलेले गॅस तयार करणारे औषधंसुद्धा आपल्याला तिथं पाहायला मिळतात. आता हे नेमकं औषधं कशा पद्धतीनं काम करतात, तुम्ही कोणत्याही औषधाचा विचार करा, तुम्ही महागाचं औषध घ्या किंवा शेतकरी मित्रांनो स्वस्तातलं मस्त औषध घ्या, परंतु त्याच्यावरती हे जे काही काम करण्याच्या पद्धती ज्याला आपण मोड ऑफ ॲक्शन म्हणतो तर त्या तिथं लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. आपण सगळ्यात अगोदर जर कॉन्टॅक्ट संपर्कजन्य बुरशीनाशकाचा जर विचार केला तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता जे कॉन्टॅक्ट औषध असतात. आता जर आपण एम पंचेचाळीस या बुरशीनाशकाचा जर विचार केला, मँकोझेब पंच्याहत्तर टक्के हा घटक आहे आणि तो संपर्कजन्य बुरशीनाशक बुरशीनाशक आहे. संपर्कजन्य म्हणजे काय असतं शेतकरी मित्रांनो, एखादी बुरशी आहे किंवा आता इथं समजा कीटकनाशक आहे, संपर्कजन्य कीटकनाशक आहे, तर ती जे कीटकनाशकाच्या आपण ज्यावेळेस फवारणी करतो, आता आपल्या झाडाच्या फक्त ते पानावरच पडेल असतं, जिथं जिथं पडेल तिथं तिथं त्याचा संपर्क एखाद्या किडीसोबत एखाद्या बुरशीसोबत जर झाला तर जी काही जी काही बुरशी किंवा जी काही कीड आहे तर ती आपल्याला संपर्कात आल्यानंतर तिथं मेलेली पाहायला मिळते. तर अशा औषधांना आपण म्हणत असतो संपर्कजन्य बुरशीनाशक किंवा का कॉन्टॅक्ट कीटकनाशके. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ट्रान्सलॅमिनार ॲक्शन हे जे महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, आता भरपूर सारे शेतकरी जे औषधं आहेत तर ते सिस्टमॅटिक किंवा कॉन्टॅक्ट असतात आणि त्याच्यासोबतच ट्रान्सलॅमिनार ॲक्शनसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळते. ट्रान्सलॅमिनार ॲक्शन म्हणजे काय असते शेतकरी मित्रांनो, झाडाच्या वरच्या पृष्ठभागावरती जरी औषध पडलं तरी देखील ते टोमॅटोमार्फत आपल्याला झाडाच्या खा जे काही पान आहे तर त्या पानाच्या खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला गेलेलं पाहायला मिळतं. म्हणजे आता कॉन्टॅक्ट म्हणजे काय, जे फक्त झाडाच्या पानावर समोरच्या साईडनी पडतील त्या समोरच्या साईडने ज्या किडी कॉन्टॅक्टमध्ये येतील त्याच मरतील, परंतु जे ट्रान्सलॅमिनार असतात तर ते समोरच्या साईडने जरी पडलं आणि तरीसुद्धा ते त्याच्यामध्ये एवढी ताकद असते की बाबा ते पानाच्या पाठीमागच्या बाजूने सुद्धा आपल्याला गेलेले पाहायला मिळतात. तर हे ट्रान्सलॅमिनार ॲक्शन असलेले जे कीटकनाशक आहेत किंवा बुरशीनाशक आहेत तर त्याचा आपल्याला अशा दुहेरीरित्या तिथं फायदा झालेला पाहायला मिळतं.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सिस्टमॅटिक आणि त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट हे दोघांचे कॉम्बिनेशन असलेले सुद्धा कीटकनाशक आहेत. आता ही जी चित्र आहेत तर तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता. सिस्टमॅटिक म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, झाडाच्या कोणत्याही पानावरती, ह्या पानावरती पडू द्या, खोडावरती पडू द्या, फुलावरती पडू द्या, समजा ह्या पानावरती जरी पडलं तरी ते कीटकनाशक जे असतं तर ते पूर्णपणे झाडाच्या सिस्टममध्ये जातं. म्हणजे झाडाच्या पानामधून आतमध्ये पेनेट्रेट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. पूर्णपणे जे काही झाडाच्या झायलेम फ्लोएम ह्या ज्या शिरा असतात तर त्याच्यामार्फत पूर्ण झाडामध्ये गेलेलं पाहायला मिळतं. आता फवारणी करता करता आपल्याकडे लेबर वगैरे असतं, कधी कधी काय होतं फक्त झाडाचे एकाच बाजूवरती आपल्याला तिथं फवारणी झालेली पाहायला मिळतं, परंतु सिस्टमॅटिक असल्यामुळे ते दुसऱ्या बाजूला सुद्धा दुसऱ्या पानामध्ये सुद्धा आपल्याला गेलेलं तिथं पाहायला मिळेल. म्हणजे फक्त या पानावरती जरी पडलं तरी सुद्धा वरच्या शेंड्याच्या पानावरच्या आळ्या किंवा ज्या किडी आहेत किंवा जी बुरशी आहे तर ती मेलेली आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. आता नॉन सिस्टमॅटिकचं उदाहरण इथं पाहू शकता. नॉन सिस्टमॅटिक म्हणजे थोडक्यात आपण कॉन्टॅक्ट किंवा संपर्कजन्य ज्याला म्हणूया, तर इथं पहा तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता, झाडाच्या एका पानावर जर पडलं तर त्याच पानावरची कीड आपल्याला मेलेली पाहायला मिळणार आहे, परंतु बाकीच्या ज्या पानावरच्या किडी आहेत किंवा बुरशी आहे तर ती न मेलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या छोट्याशा डायग्रामवरून तुम्ही काय शिकण्याचा प्रयत्न केला की बाबा आपण ज्यावेळेस कीटकनाशक वगैरे फवारणी करतो तर आपल्याला सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट असे दुहेरी कार्यपद्धतीनं कार्य करणाऱ्या जे काही औषध आहेत तर ते खरेदी करणं गरजेचं आहे. शक्यतो पावसाळ्या पावसाळ्यामध्ये किंवा पाणी पडतंय बघा बाबा, तर अशा काळामध्ये तुम्ही शक्यतो जे काही सिस्ट कॉन्टॅक्ट आहेत, समजा संपर्कजन्य आहेत तर संपर्कजन्य बुरशीनाशकांचा वापर करा. त्याच्यासोबतच जे काही सिस्टमॅटिक असतं म्हणजे सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट बुरशीनाशक किंवा कीटकनाशक अशा पद्धतीनं तिथं जे औषधं आहेत तर ते आपल्याला फवारणीसाठी निवडणं गरजेचं आहे. त्यातली त्यात अजून जी ट्रान्सलॅमिनर ॲक्शन मी तुम्हाला दाखवली, सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट हे दोघं म्हणजे दोन्ही पद्धतीने काम करणारे सुद्धा औषध असतात आणि ट्रान्सलॅमिनर ॲक्शनसुद्धा आपल्याला जी नवीन टेक्नॉलॉजीवर उपलब्ध झालेले कीटकनाशक बाजारामध्ये आलेले आहेत तर त्या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. त्याच्यामुळे निश्चितच ट्रान्सलॅमिनर ॲक्शन, आता जेव्हा कधी जर तुम्ही दुकानात गेले बाबा मला ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असलेले कीटकनाशकं दाखव, त्यावेळेस तो दुकानदारसुद्धा तिथं थोडाफार हँग झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि निश्चितच जे काही चांगल्या पद्धतीचं तुम्हाला तिथं औषध देणे देण्याचा तो तिथं प्रयत्न क प्रयत्नसुद्धा करेल आणि निश्चितच तुमच्या पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते आपल्याला तिथं वाढलेलं पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडला आहे का औषधाबद्दल? आता हे जे औषधं सांगितले मी तुम्हाला याच्यामध्ये बुरशीनाशकसुद्धा येतात, कीटकनाशकंसुद्धा येतात आणि जे गॅस पॉयझन असलेले, हां गॅस पॉयझनचे एक पॉईंट सांगायचं राहिला. गॅस पॉयझनमध्ये कोणतं क्विनॉल फॉफेस आहे, क्लोरोपायरीफॉस येत आहे, प्रोपेनोफॉस येत आहे किंवा इतर जे गॅस पॉयझन असलेले औषधं आहेत तर ते काय करतात, आपण त्याची ज्यावेळेस फवारणी करतो तर ते झाडाच्या आजूबाजूला तिथं गॅस वगैरे तयार करतात. थोडक्यात वातावरणामध्ये जी हवा जी असते तर तिथं त्याच्यामध्ये थोडक्यात एक विशिष्ट प्रकारचा गॅस सोडतात आणि जे काही किडे असतात तर ते आपल्याला त्या पद्धतीने सुद्धा तिथं नियंत्रित झालेल्या पाहायला मिळत असतात. तर हे झालं अतिशय थोडक्यात जे कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांचं वर्गीकरण. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आतापर्यंत होती का खाली कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.